मित्रांनो नमस्कार, तेवीस जून आहे आणि संध्याकाळचे साधारणतः सहा वाजत आहेत. मित्रांनो आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान तुमच्या जिल्ह्यात किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा अंदाज काय राहणार आहे. मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, महाराष्ट्र राज्यावरती या ठिकाणी पावसासाठी पोषक ढगांचे वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण होताना आपल्याला निर्माण होताना बघायला मिळत आहे. आणि याच्याच सोबत महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा जो काही परिसर आहे म्हणजेच मध्य प्रदेशच्या दरम्यान या ठिकाणी कमी दाबाचा जो पट्टा आहे हा निर्माण होताना आपल्याला बघायला मिळत आहे. यामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये खास करून विदर्भ, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर या भागाच्या दरम्यान पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो कोणकोणते जिल्हे असणार आहे, जिल्ह्यानुसार आता आपण हवामान अंदाज जाणून घेऊया. Hello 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 hello. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही रडारवरती बघू शकत असाल. सर्वात आधी आपण बघूया विदर्भामध्ये. विदर्भामध्ये जो नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर राहणार आहे यामध्ये संसार आहे, घोटी आहे, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली या परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो गोंदिया, वारशिवनी, परसवाडा, शिवनी या भागात सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यानंतर डोंगरगड आहे, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली आणि कापसी या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. या परिसरामध्ये पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु अगदी एक दोन ठिकाणी या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर उमरेड आहे, ताडोबा, चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला रात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. पण मध्यरात्रीच्या दरम्यान या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी होण्याची दाट शक्यता देखील राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो अमरावती आहे, कारंजा आहे, वाशिम आहे, त्यानंतर अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाचा जोर किंवा पावसाचा जोर या परिसरामध्ये सारखाच राहणार नाही. आपल्याला ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढलेला देखील बघायला मिळू शकतो. खास करून कारंजा, यवतमाळ दरम्यानचा जेवढा पण परिसर आहे यामध्ये नेर आहे, दारव्हा आहे, त्यानंतर मूर्तिजापूर, अमरावती, कारंजा, दिग्रस या भागाच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो.
त्यानंतर मित्रांनो अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार आणि जालना या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच हिंगोलीपासून दक्षिणेकडे नांदेड, वाघला आहे, त्यानंतर अहमदपूर आहे, उदगीर आहे, देगलूर आहे, बिदार, बसव कल्याण या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला रात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो लातूर आहे, परळी आहे, परभणी आहे, कैज आहे, पेठ, तुळजापूर, बार्शी या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच या परिसरामध्ये भाग बदलत असा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस याप्रमाणे बघायला मिळू शकतो. त्यानंतर माजलगाव आहे, सैलू आहे, बीड आहे, जामखेड या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर बार्शी आहे, त्यानंतर पेठ आहे, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, जामखेड या या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला किंवा ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल आणि मध्यरात्रीनंतर या भागामधून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजेच अगदी एक दोन ठिकाणी मध्यरात्रीनंतर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर इंदी आहे, वैजापूर, जत, जामखांडी, त्यानंतर रायबाग आहे, सांगली आहे या भागात सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाचे वातावरण या भागामध्ये राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर राहणार आहे म्हणजेच अहमदनगर आहे, त्यानंतर त्यानंतर जालना आहे, पैठण आहे, त्यानंतर श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड आणि सिल्लोड या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. खास करून छत्रपती संभाजीनगरचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच कन्नड, सिल्लोड या दरम्यान, परंतु दक्षिणेकडे पैठण, श्रीरामपूर या भागामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरणच आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मनमाड, कन्नड, मालेगाव या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला मध्यरात्रीनंतर बघायला मिळणार आहे. सोबतच मित्रांनो उत्तरेकडे पावसाचा जोर वाढणार आहे म्हणजेच धुळे, पाचोरा, जळगाव, शिरपूर, सेंधवा या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट आपल्याला मध्यरात्रीनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर नंदुरबार, नवापूर, साक्री, औवा, वायरा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण मध्यरात्रीनंतर आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर वळसद, सिल्वासा, डहाणू, पालघर, वाडा या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट आपल्याला मध्यरात्रीनंतर बघायला मिळू शकतो. त्यानंतर नाशिक, इगतपुरी सोबतच जुन्नर आहे, खेड, खोपोली, पुणे आणि कल्याण व डोंबिवली या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर या भागाबद्दल सुद्धा मध्यरात्रीनंतर कमी होण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर गोरेगाव आहे, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोडोली सोबतच कोल्हापूर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. या भागामध्ये सुद्धा भाग बदलत असा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर जास्त करून या भागामध्ये राहणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतात. सोबतच वडूज, विटा, सांगली, जत आहे, जामखांडी, रायबाग, गोकाक या परिसरामध्ये सुद्धा या ठिकाणी हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. ठिकठिकाणी ह्या पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार आहे.
पावसाचा जोर या परिसरामधून सुद्धा मध्यरात्रीनंतर कमी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजे सावंतवाडी गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट आपल्याला मध्यरात्रीनंतर बघायला मिळणार आहे. मित्रांनो एकंदरीतच जर बघायचं झालं तर राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचा जोर कमी होताना मध्यरात्री आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु जो पश्चिम महाराष्ट्राचा अतिउत्तरेकडचा परिसर आहे म्हणजे जळगाव, धुळे आहे, त्यानंतर नंदुरबार या भागाच्या दरम्यान पावसाचा जोर कायम असणार आहे. तोही ठिकठिकाणी आपल्याला पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, म्हणजे सर्वदूर असा पावसाचा जोर सारखा राहणार नाही. तर एकंदरीतच जर बघायचं झालं तर हा होता दिनांक तेवीस जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा.